नमस्ते मित्रांनो, मी राधिका बोलतीये आणि अ, आता एका नवीन व्हिडिओ सोबत मी तुमच्या समोर येते आहे. आता मी गौडगाव या ठिकाणी आहे आणि गौडगाव हे तुळजापूर महाराष्ट्रामध्ये जे देवीचं स्थान आहे त्याच्यापासून खूप जवळच्या एरियामध्ये, मला वाटतं अठरा किलोमीटरमध्ये हा अ, परिसर येतो. गौडगाव या गावाचे नाव आहे आणि इथे माझ्यासोबत जे दाम्पत्य उभं आहे त्यांचं नाव आहे अ, संपतराव भैया आणि ही त्यांची बायको प- प्रियांका. आणि ह्या दोघांच्या सोबत मी आता S D five zero one हे आपलं जे kangenwater machine आहे हे तुम्हाला सगळ्यांना दाखवती आहे. आजच आम्ही ह्याचं इन्स्टॉलेशन इथे केलेलं आहे. अ, संपत भैया, तुम्ही अ, ह्या मशीनबद्दल अ, कशामुळे असं घेण्याची इच्छा झाली असं तुम्हाला वाटतं?
ही मशीन आहे ते तुमचं जे काय डेमो आहे पाहून वाटलं की शरीरासाठी हे चांगलं आहे, आरोग्यासाठी ह्यातनं आलेलं पाणी चांगलं आहे आणि हा business पण एक स्वरूपात आहे. त्यामुळे मी माझा पहिला व्य- व्यवसाय शेतीकडून वळून कमी कमी करता शेतीकडला उद्योग ह्यात उतरलो आहे, पूर्णपणे ह्यात उतरलेलो आहे.
अच्छा, आणि तुमचं ट्रान्सपोर्टचं पण काहीतरी होतं असं तुम्ही मला म्हणाले.
ट्रान्सपोर्टचं पण आहे, पण तो शेतीकडे जास्त लक्ष होतं आमचं, त्यामुळे आता शेती आम्हाला माहित आहे की शेतीतनं आम्ही किती केमिकल वापरतोय आणि ती केमिकल काढून आम्हाला आमचं आयुष्य सुधरवायचं आहे, ह्यासाठी ह्या मशीन ह्या ह्याच्यामध्ये उतरलेलो आहे आम्ही.
अच्छा, अ, प्रियंका, तुम्हाला कसं वाटतंय की अ, सरांनी एवढं छान पावणे तीन लाखाचं मशीन घरी घरी आणलंय, तर अ, आपल्याला स्वतःला पण काय द- मत मनामध्ये अ, गोष्टी आहेत?
सगळ्यांसाठी चांगलं आहे, आरोग्यासाठी चांगलं आहे. अ, कोणी आजारी पडू नये, आपण पण सुधरावे शरीर, त्याच्यासाठी खूप चांगलं आहे असं वाटतंय मला. <laughs>
<laughs> आणि अ, सगळेजण तुम्ही पहा की हे एक इन्स्पिरेशन आपल्या सगळ्यांसाठी आहे. आम्ही सर्वांना सगळ्यांना सेमच गोष्टींचं ज्ञान देतो आहोत. आता ते स्वतःवरती आहे आणि शेवटी एक नशिबाचा भाग पण आहे की जर त्या परमेश्वर परमात्म्याने हा विचार केला असेल की ही जीवनदायिनी तुमच्या घरात येईल, तर तिथे तुम्ही शिक्षण, पैसा, कुठल्याही गोष्टींचं बॅरियर येत नाही. आणि तुम्ही आता बघू शकता की ह्या अशा शेतकरी कुटुंबामध्ये आणि जे ट्रान्सपोर्टचा व्यवसाय करत होते अशा भैयांनी स्वतः एक निर्णय घेतला. आणि माझी अशी इच्छा आहे की जगातील सगळ्या लोकांनी, ज्या ज्या लोकांना ह्या मा- गोष्टीची माहिती आहे, सर्वांनी याला घ्यावं आणि आमच्यासोबत याची माहिती लोकांना द्यावी. धन्यवाद.